आज मी इथं तुम्हाला गव्हाच्या पिठाचं एकदम छान आणि झटपट होणारं हे तुम्ही हप्त्यातून साधारण एक 4 ते 5 वेळा तुम्ही हेच बनवाल एवढी सोपी रेसिपी आज मी तुम्हाला इथं बनवून दाखवणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं एक भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती असं एक चाळणी ठेवून द्यायचं. एक वाटी मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठ आहे चाळलेलं नसेल तर तुम्ही असं चाळून घ्यायचं आहे. तर एक वाटी गव्हाचं पीठ घेऊन ते मी इथं असं एका भांड्यामध्ये चाळून घेतलेलं आहे. तर हे गव्हाचं पिठाचं आज आपण जे नाश्ता बनवणार आहोत तो खूप छान, सगळ्यांना खूप आवडेल. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. त्यानंतर इथं एक मोठ्या चमच्याने इथं एक चमचा आहे तो इथं मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. जे काही आपण नाश्ता बनवणार आहोत ते छान असं कुरकुरीत होण्यासाठी. त्यानंतर तुम्ही इथं ह्याच्यामध्ये मसाले घालून घेत आहे. थोडंसं हळद घालायचं आहे आणि त्याचसोबत चिली फ्लेक्स मी याच्यामध्ये घातलेला आहे. लाल तिखटसुद्धा घालू शकता किंवा हिरवी मिरची कट करूनसुद्धा घालू शकता. त्यानंतर मी इथं थोडंसं आमचूर पावडर घातलेला आहे आणि सोबतच गरम मसाला घालून घ्यायचा आहे. खूप सारे इथं बारीक चिरलेले आहेत, तो इथं कोथिंबीर चिरून घातलेला आहे. सगळे एकदा छान मिक्स करायचं आणि त्याचसोबत इथं थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला हे छान असं एक बॅटर इथं तयार करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडंसं पाणी घालून तेवढं घट्टही नाही तेवढं पातळही नाही, हे आपल्याला असं इथं भजीसारखं आपल्याला इथे बॅटर आहे तो बनवून घ्यायचा आहे. तर आज मी इथं तुम्हाला सांगते गव्हाच्या पिठाचा आज आपण इथं बटाट्याचे भजी बनवणार आहोत. तर आज आपण इथं बेसनाचं न बनवता गव्हाच्या पिठाचं बनवणार आहोत. तर तुम्ही बघालच खूप छान असं आणि कुरकुरीत होतात. त्याच्यामध्ये आपण बारीक तांदळाचं पीठ इथं घातलेलं आहे, त्यामुळे खूप छान लागणार आहे. त्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालून हे मिक्स केल्यानंतर चवीपुरतं मीठ ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणखीन एकदा छान असं मिक्स करायचं आहे. बघू शकता असं आपल्याला हे गव्हाच्या पिठाचं भजी बनवण्यासाठी हा जो आपल्याला पीठ आहे तो हवा आहे. त्यानंतर हे अजून भजी आहे तो छान लागण्यासाठी ह्याच्यामध्ये मी इथं हे एका कढईमध्ये थोडंसं जिरा घालून घेतलेला आहे आणि त्यासोबत थोडेसे काळी मिरी हे आपल्याला कढईमध्ये तेल वगैरे न घालता असंच भाजून घ्यायचं आहे. 2 मिनटं पहिला भाजून घेतलं काळी मिरी आणि जिरे आणि त्यानंतर इथं मी साधारण एकच चमचा कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. भाजलेले शेंगदाणे असतील तरी घेऊ शकता किंवा आपल्याला इथं शेंगदाणे भाजून घ्यायचं नाही आहे, फक्त 1-2 मिनटासाठी गरम करून घ्यायचं आहे. शेंगदाणे घालून झाल्यावर मी इथं पांढरे तीळसुद्धा घातलेले आहेत. फक्त 2च मिनटं थोडंसं कलर बदलेपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर आता गॅस बंद करायचं आणि थोडंसं थंड होईपर्यंत थांबायचं. त्यानंतर ह्याला आपल्याला मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं इथं अद्रक किंवा लसूण आहे तो घालून घेऊ शकता, आणखीन खूप छान लागतील. तर तर मी इथं लसूण घातलेला आहे, एकच मोठी फोडी घातलेला आहे आणि त्यासोबत थोडंसं पाणी घालायचं. पहिलं असं कोरडंच मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथं चवीपुरतं मीठ ह्याच्यामध्ये घालायचं. आणखीन थोडंसं पाणी घालून ह्याचं आपल्याला इथं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता बारीक असं हे वाटून झालेलं आहे. तर आता हे सगळं आपण त्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. त्यानंतर मी इथं साधारण 2 ते 3 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. तर हे कच्चेच बटाटे आहेत, त्याचं वरचं असं साल काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता अशा पद्धतीचं मी इथं हे बटाट्याचे तेवढं पातळ नाही आणि तेवढं जाडही नाही असं हे आपल्याला कट इथं करून घ्यायचे आहेत. तुम्ही अशा पद्धतीचे उभेसुद्धा कट करू शकता किंवा तुम्हाला जर गोल गोल भजी हवे असतील तर तुम्ही असं एक बटाट्याचं हे घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे एक टोपण घेऊन अशा पद्धतीचे हे बटाट्याचं असं गोल मधला आकार आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला तसंच टोपणातले सगळे कट करून दाखवते किंवा तुम्ही पहिलं मी जे कट केलेलं आहे त्याच पद्धतीने सुद्धा तुम्ही हे उभं असं भजी आहे तो करून घेऊ शकता. तर सगळं आहे तो एका ताटामध्ये किंवा चाळणीमध्ये काढून घेतलं आणि त्यानंतर एक एक बटाटा किंवा 2-4 एकदमच बटाटे ह्याच्यामध्ये घालायचं आणि अशा पद्धतीने ह्या पिठामध्ये बुडवून हे आपल्याला गरम तेलामध्ये तळायला टाकायचे आहेत. पहिलंच मी इथं कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवून दिलेला होता. तुम्ही बघू शकता तेल कडकडीत गरम झाल्यावर हे सगळे भजी मी इथं बनवून घेत आहेत. तर ह्याला आपल्याला 2 मिनिटानंतर असं हलवून घ्यायचं आहे आणि छान असं कुरकुरीत होईपर्यंत मध्यम गॅसवरच हे आपल्याला भजी आहे तो तळून घ्यायचा आहेत. तर कलर आहे तो बदललेला आहे, दोन्ही बाजूने एकसारखं छान असं कलर दिसलं की आपण हे लगेच आहे तो बाजूला काढून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचं बेसनाचं न बनवता गव्हाच्या पिठाचे भजी एकदा घरात नक्की करा. आपण ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घातल्यामुळे हे छान कुरकुरीत होतात आणि खूप वेळपर्यंत कुरकुरीतच राहतात. तर तुमच्याजवळ इथं तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं मैदासुद्धा घालू शकता किंवा थोडंसं बेसनसुद्धा घालू शकता. तर इथं आपले सगळे भजी आहेत तो बनवून तयार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.